6 महिन्याच्या मुलाला चोरणारे दोघे अटकेत. कल्याणमध्ये एका 6 महिन्याच्या मुलाची चोरी केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सीसीटीव्हीच्या सहाय्याने दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दिनेश सरोज आणि अंकित प्रजापती असे या दोन्ही आरोपींची नावे असून या दोघांनी फुटपाथवरून 6 महिन्याच्या बाळाची चोरी का केली याचा तपास पोलीस करत आहेत. दिनेश हा रिक्षा चालक आहे, तर अंकित त्याचा मेहुणा आहे.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल सकाळी 9:30च्या सुमारास फिर्यादी नामे आयेशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते फुटपाथवर SBI बँकेसमोर फुटपाथवर झोपलेले असताना त्यांचं 6 महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे. सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं 6 महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती. अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो, तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती. त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने 12 तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमचे DB पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजन पद्धतीने सापळा लावून सदर आरोपी अटक केले आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.